कोपरगाव येथील साई ज्योती मूळव्याध हॉस्पिटलमध्ये 12,000 रुग्णांवर मूळव्याध, भगंदर, फिशरची यशस्वी शस्त्रक्रिया करून 23 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर तुषार गलांडे यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल गुजरात आयुर्वेद डॉक्टर असोसिएशन यांच्यामार्फत दिला जाणारा आयुर्वेद गौरव पुरस्कार गुजरात आयकॉन 2024 हा सुरत येथील कार्यक्रमात कोपरगाव येथील आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर तुषार गलांडे यांना गुजरात आयुर्वेद विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर मुकुल पटेल यांच्या हस्ते सन्मानपूर्वक देण्यात आला. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.